दरम्यान एक मोठी बातमी, Vaibhav Naik यांना पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे. पुरावे घेऊन हजर राहण्यासंदर्भात ही नोटीस आहे. malvan पुतळा दुर्घटना प्रकरणातली ही नोटीस. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Vaibhav Naik यांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल, काय अपडेट्स?
त्याची प्रत आपल्याकडे आहे आणि ती मी आमदारांच्याकडनंच घेतलेली आहे. कारण जेव्हा पुतळा दुर्घटना घडली, पडल्याची दुर्घटना घडली, त्यानंतर त्यांनी काही प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप झालेले होते. आत्ता जी नोटीस त्यांना बजावण्यात आलेली आहे, जी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी बजावली, तर ती तपासकामी सहकार्य करण्यासंदर्भातली ही नोटीस आहे. म्हणजे ते काही गुन्हेगार नाही आहेत, पण त्यांच्याकडे त्या पत्रकार परिषदेमध्ये ते जे आरोप त्यांनी केलेले होते पुतळ्याच्या एकूणच उभारणी संदर्भातले, तर त्याचे पुरावे पोलिसांनी मागितलेले आहेत. कायद्यानं एखाद्या नागरिकाकडे जर एखाद्या दुर्घटनेबद्दलचे काही पुरावे असतील तर ते देणं बंधनकारक आहे. आणि जर ते स्वतः साक्षीदार म्हणून कोर्टात त्यांना जर साक्षीदार करण्यात आलं, ते हजर नाही झाले तर त्यांना शिक्षाही होऊ शकते. पण हे प्रकरण आता प्राथमिक पातळीवरती आहे. जो अहवाल 8 दिवसामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारला सादर होणं अपेक्षित होता तो सादर झाला आणि ते सादर होत असतानाच पुतळा दुर्घटनेसंदर्भातला आता Vaibhav Naik यांना सुद्धा अशा पद्धतीची नोटीस आलेली असल्यामुळं आता याचं स्थानिक पातळीवरती जरूर राजकारण होईल. कारण मी बघतो आहे की राणे कुटुंबाच्या वतीनं Vaibhav Naik यांच्याविषयीच्या त्या पत्रकार परिषदेबद्दलचे काही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले, पण आत्ताची ही नोटीस आहे महत्वाची.
राहुल, यावर आपलं लक्ष असेल, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तूर्तास धन्यवाद.